तपास करणार तर कुठच्या बेसिसवर करणार? ना कोणी संशयित होता, ना काही त्यांच्याकडे पुरावे होते, ना कोणी I witnesses होते किंवा काहीच नव्हतं. त्यामुळे सगळ्या पोलिसांची पण होप संपायला लागलेली. आणि तेव्हाच रमाकांत कुलकर्णींनी मुंबई क्राईम ब्रांचचा इन्चार्ज म्हणून स्वीकार केला. म्हणजे ते आता मुंबई क्राईम ब्रांचचे हेड म्हणून नियुक्त झाले. त्यांनी एक खूप मेथॉडिकल अप्रोच घ्यायचं ठरवलं. त्यांनी ठरवलं की आपल्याला जर गुन्हेगार मिळत नसेल तर आपण अटलिस्ट करू शकतो ते म्हणजे त्या गुन्ह्याचा पॅटर्नचा अभ्यास करू शकतो, की कुठच्या पद्धतीने, म्हणजे काय जिओग्राफिकल एरियामध्ये खून होत आहेत, साधारण काय वेळेला होत आहेत, काय प्रकारच्या लोकांचे होत आहेत. असं करून आपल्याला ॲटलिस्ट एक पॅटर्न एस्टॅब्लिश करता आला तर आपण त्या गुन्हेगाराच्या जवळ पोहोचू. आणि असं म्हणून त्यांनी नाईन्टीन सिक्स्टी सिक्स मधली केस रिओपन केली. आणि पहिल्यांदा लकीली त्यांना असंही झालं की पहिल्यांदा रिसेंट जे क्राईम सीन्स होते तिकडे त्यांना पुसटशी फिंगरप्रिंट्स पण सापडली. सो आता तपासाला जरा एक काहीतरी पॉझिटिव्ह डिरेक्शन मिळाली तीन वर्षानंतर पहिल्यांदा.
ओके.
आणि ती जी पुसट फिंगरप्रिंट्स होती ती मॅच होत होती तीन वर्षापूर्वी त्यांनी तडीपार केलेल्या सिंधी दळवाईशी, अर्थात रमन राघवशी.
रमण. बरं.